आणि आता पाहणार आहोत सविस्तर विशेष. भाजपनं दोन हजार चोवीसच्या निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. बरं, महाराष्ट्रामधून लोकसभेत जास्तीत जास्त जागा जिंकण्याची भाजपनं रणनीती आखलेली आहे आणि त्यामुळेच आता चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून sudhir mungantiwar यांना प्रोजेक्ट केलं जात असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुनगंटीवार आता केंद्रीय राजकारणामध्ये जाणार का अशा चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत.
भाजपचं मिशन मुनगंटीवार पूर्ण करणार, चंद्रपुरातून लोकसभेच्या मैदानात उतरणार. अध्यक्षांच्या सभेत मुनगंटीवार प्रोजेक्शन, धानोरकरांविरोधात अहिरांऐवजी मुनगंटीवार. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या लोकसभा प्रवास योजना या लोकसभा निवडणूक पूर्व अभियानाच्या सभेतली ही चित्रफीत. खरं तर चंद्रपूर मतदारसंघातून माजी केंद्रीय राज्यमंत्री हंसराज अहिर मैदानात उतरतात, पण आता हेच मैदान मुनगंटीवारांसाठी सजवलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ज्या मतदारसंघात पराभव झालेला त्या मतदारसंघावर सध्या भाजपनं लक्ष केंद्रित केलंय. यात महाराष्ट्रातील चंद्रपूरचाही समावेश आहे. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं चंद्रपूर हा एकमेव मतदारसंघ जिंकला होता. काँग्रेसच्या बाळू धानोरकर यांनी भाजपच्या हंसराज अहिर यांच्यावर विजय मिळवलेला. तब्बल पंचेचाळीस हजार मतांनी राज्यमंत्री हंसराज अहिर यांचा पराभव झालेला. हाच पराभव विजयात परावर्तित करण्याकरता आता भाजपनं थेट महाराष्ट्राचे वनमंत्री sudhir mungantiwar यांना मैदानात उतरवण्याची तयारी केल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या ताब्यात गेलेला एकमेव मतदारसंघही हिसकावण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे आणि स्वतः मुनगंटीवारांनीही चंद्रपूर जिंकण्याचा निर्धार बोलून दाखवलाय.
कि आने वाले दिनों में महानगर पालिका हो, जिला परिषद हो, विधानसभाएं हो, विधान परिषद हो, लोकसभा हो, जब जब भारतीय जनता पार्टी का प्रत्याशी चुनाव में खड़ा होगा, जीत सत्य की होगी, जीतेगा भारतीय जनता पार्टी.
खरं तर चंद्रपूर जिंकत भाजपचा काँग्रेसमुक्त महाराष्ट्र करण्याचा डाव आहे, पण काँग्रेसनं मात्र भाजपची इच्छा पूर्ण होणार नाही असा दावा केलाय.
आपली पाठ आपण थोपटावी अशी परिस्थिती आज भाजपची आहे. त्यामुळे त्यांनी घोषणा काय केल्या, त्यांनी काय बोलावं, मोटिवेट करायला आपल्या कार्यकर्त्यांना, हे त्यांचं त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. पण चंद्रपूर जिल्ह्याची परिस्थिती आज आपण पाहिली तर ती भाजपच्या विरोधात आहे.
भाजपनं महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस जाहीर केलंय. त्यामुळे आधी बावीस जागा जिंकणाऱ्या भाजपसमोर अतिरिक्त तेवीस जागा जिंकण्याचं आव्हान आहे. अशा वेळी एक एक जागा महत्त्वाची ठरते. त्यामुळेच आता विदर्भातील दिग्गज नेते असलेल्या sudhir mungantiwar यांना भाजप लोकसभेच्या रणांगणात उतरवतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
भाजपनं मिशन एकशे पंचेचाळीस जाहीर केल्यानंतर विरोधकांनी आता भाजपवर थेटपणे निशाणा साधायला सुरुवात केलेली आहे. पण ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र यावरून थेट बाळासाहेबांची शिवसेना पक्षावर टीकास्त्र डागलंय. संजय राऊतांच्या विधानावरून दोन्ही पक्षांमध्ये भांडाभांडी सुरू झाल्याचंही पाहायला मिळतंय.
भाजपचं मिशन, राऊतांचं दूषण, तर शिंदे समर्थक भांडी घासणार का? राऊतांचा बाळासाहेबांच्या शिवसेनेला टोला, त्यांनाच ही सवय, सरवणकरांचं प्रत्युत्तर. भाजपच्या मिशन एकशे पंचेचाळीस वरून जुंपली. भाजपच्या मिशन एकशे पंचेचाळीस वरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तर भाजपच्या या मिशनवरून थेट शिंदेंच्या बाळासाहेबांची शिवसेना पक्षाला टार्गेट करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. कारण भाजपचेच एकशे पंचेचाळीस आमदार असतील तर शिंदेंच्या बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे आमदार काय भांडी घासणार का, असा सवाल उपस्थित करत संजय राऊतांनी हल्लाबोल केला.
जर वन फोर्टी फाय असेल त्याच्यामध्ये शिंदे गट कुठे आहे? मग भाजपचे एकशे पंचेचाळीस असेल, मग शिंदे गटाचे लोक आहेत ते काय धुणी भांडी करायला ठेवणार का? याचा अर्थ भारतीय जनता पक्षाच्या पायरीवरही यांना कोण उभं करत नाही. ही तात्पुरती तडजोड आहे.
आता राऊतांनी टीका केल्यानंतर शिंदेंचे समर्थक कसे शांत राहणार? राऊतांच्या या टीकेला एकेकाळचे त्यांचे पाठीराखे असलेल्या सदा सरवणकर यांनी जशास तसं उत्तर दिलंय.
ते म्हणतात ते बरोबर आहे. साधारणतः दोनशेच्या दरम्यान ह्या जागा भारतीय जनता पक्ष आणि बाळासाहेबांची शिवसेना यांचे येतील असा यांनाच विश्वास आहे संजय राऊतांना. बाकी राहतो भांडी घासण्याचा विषय, मला असं वाटतं ते आता तेच काम करतायत आणि ते आणखीन कोणीतरी करावं अशी त्यांची इच्छा असेल तर आणखीन शोधा म्हणावं.
खरं तर मिशन भाजपचं आहे, पण या मिशनवरून राऊतांनी थेट बाळासाहेबांच्या शिवसेनेला टार्गेट केल्यानं दोन्ही पक्षात जुंपली आहे. त्यामुळे या वादात पुढे काय घडतं पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, news eighteen Lokmat.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी रविवारी उद्धव ठाकरेंना आत्मपरीक्षणाचा सल्ला देत मनोमिलनाचे संकेत दिले होते. पण ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मात्र या टाळीचा कोपरखळीला उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे ठाकरे सेना आणि शिंदे समर्थक यांच्यामधील संघर्ष आणखी तापण्याची शक्यता आहे.
केसरकरांची टाळी, राऊतांची कोपरखळी. मनोमिलनाची शक्यता राऊत यांनी फेटाळली. आत्मपरीक्षणावरून दोन्ही शिवसेनेत जुंपली. राऊतांच्या टीकेला शिंदे समर्थकांचं उत्तर. एकनाथ शिंदे यांच्या बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे प्रवक्ते आणि राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलेलं हे विधान. केसरकर यांना अजूनही दोन्ही शिवसेना एकत्र येतील असं वाटत असल्याचं यातून दिसतंय. पण केसरकरांच्या या भूमिकेवर संजय राऊत यांनी मात्र निशाणा साधलाय. दीपक केसरकर यांच्या मनोमिलनाच्या इच्छेला राऊत यांनी फेटाळून लावलंय.
दीपक केसरकर यांनी आत्मपरीक्षणाची केलेली भाषा, एकत्र येण्याची भाषा, हे त्यांच्या गटाचं एक वैफल्य आणि निराशा.
राऊत यांनी थेटपणे बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाच्या अस्तित्वावरतीच निशाणा साधलाय. त्यानंतर शिंदे समर्थक आमदारांकडून सुद्धा राऊत यांच्या या टीकेला प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
ह्या प्रत्येकाच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. त्याच्यात बाळासाहेबांच्या शिवसेनेचं धोरण आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेचं धोरण हे ज्या दिवशी एक होईल त्या दिवशी कदाचित केसरकर साहेब म्हणत असतील त्याला तथ्य आहे. पण आज आम्ही माननीय शिवसेना प्रमुखांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन पुढे चाललोय आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेने हे हिंदुत्व सोडलेलं आहे, त्याच्यामुळे ते दोन्ही एकत्र कधी येतील मला माहीत नाही.
खरं तर केसरकर यांनी पुन्हा एकदा सामोपचाराची भूमिका घेत ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न केल्याचं दिसत होतं. पण संजय राऊत यांनी ही टाळी कोपरखळी लगावत परतवून लावली. त्यामुळे तूर्तास तरी दोन्ही शिवसेनेत मनोमिलनाची कोणतीच शक्यता दिसत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, news eighteen Lokmat.